नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मँगो मिल्कशेक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन चांगले तयार आंबे घेतलेले आहेत, चांगले स्वच्छ धुवून. आता आपण हे कापून त्यांची सालं वगैरे काढून घेऊ आणि मग छोटे छोटे तुकडे करून घेऊया. मी आता आंब्याचा गर काढलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात आता मी दूध टाकते, 4 बर्फाचे तुकडे आणि थोडीशी साखर. आता आपण हे चांगलं मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, मी आता मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आपण बघूया, हे मस्त स्मूथ असं झालेलं आहे. आता आपण सर्व करूया. थोडेसे मँगोचे तुकडे टाकणार आहोत, तर टाकूया. ते झटपट असे मँगो मिल्कशेक तयार झालेला आहे. थोडा बर्फ टाकूया. आणखीन थोडेसे क्यूब्स टाकूया मँगोचे. आणि आता तुम्हाला हवा असेल तर थोडेसे ड्रायफ्रुट्स टाका. आपला मँगो मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.